हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या शिवण क्लास मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बाहीचं कशा पद्धतीने फिनिशिंग द्यायचं किंवा बाही कशा पद्धतीने शिवायची असते किंवा त्याच्यामध्ये असलेले टिप्स या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी दिलेल्या आहे दोन बाही, आपल्या दोन डाव्या आणि उजव्या साईडचे बाही एकत्र आपण कट केलेले आहेत, पण त्याच्यामध्ये कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं, कसं शिवायचं हे आज बघणार आहोत. तर इथे मी सेपरेटली डावा आणि उजवा हा सेपरेट सेपरेट करून घेते आणि कन्फ्युजन न होण्यासाठी, कारण की जो पुढील भाग असतो तो थोडासा अर्धा इंच आतमध्ये कट झालेला असतो, ते नंतर कन्फ्यूज न होण्यासाठी इथे आपण चॉकचा मार्क करणार आहोत. इथे चॉकचा मार्क झाल्याच्या नंतर ही जी बाही आहे ती आहे 4.5 इंचाची. ह्याचं कटिंग कशा पद्धतीने करायचं ह्याचा मी अपलोड केलेला आहे व्हिडिओ. तर फक्त आता आपण मी डायरेक्ट मशीनवरती स्टिच कशा पद्धतीने करते हे दाखवते. तर 4.5 इंच आहे, तर 4.5 इंचामध्ये आपण 1.5 इंच आपण ॲड केलेला आहे, कारण की हे अस्तरचं नाही आहे, विदाऊट अस्तरचं आहे. जर अस्तर असेल तर आपण 1 इंच घेतो, विदाऊट अस्तर असेल तर आपण 1.5 इंच घेतो. ठीक आहे. आता आपण जे शिवण क्लासमध्ये शिकतोय ते विदाऊट अस्तरचं आहे, कारण की ते नवीन आहात, नवीन असल्यामुळे अस्तर न घेता आपण लगेच तुम्हाला कसे समजेल ह्या उद्देशाने आपण हा अस्तर विदाऊट अस्तरचा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर इथे बघू शकता 0.75 इंच फोल्ड केलेला आहे. 0.75 इंच फोल्ड केल्याच्या नंतर इथे मी सरळ लाईनमध्ये शिलाई मारून घेते. दोन्ही पण बाईंना सेम जेवढं तुम्ही दोन्ही पण बाईला म्हणजे कमी जास्त कपडा नाही पकडायचा, सेम कपडा पकडायचा. दोघींना आपण 0.25 इंचावरती शिलाई मारून घ्यायची. 0.25 इंच झाल्याच्या नंतर आपल्या 4.5 इंचाची बाही आहे, तर आपल्याला अर्धा इंच वरती सोडावं लागेल, कारण की अर्धा इंच आपल्याला जेव्हा आपण मुंड्याला अटॅच करू त्यावेळेला, आणि म्हणजे 4.5 आणि अर्धा इंच म्हणजे 5 इंच आपला ती बाही रेडी असणं गरजेचं आहे. आणि मुंड्याला जॉईंट झाल्याच्या नंतर आपली जी बाही असणार आहे ती 4.5 इंचाची. तर इथे मी समान म्हणजे आता हे 1 इंच फोल्ड केलेलं आहे, त्या दोघांनाही 1 इंचावरतीच फोल्ड करायचं, इथे मार्क करून घ्यायचं. जर जसं जसं तुम्हाला अनुभव येईल तसं तसं तुम्हाला कळून जाईल, पण ज्या वेळेला नवीन असतो त्यावेळेला चॉकचा परत आपल्या मेजरमेंट टेपचा हा यूज जास्त करायचा.
हे अशा पद्धतीमध्ये आपली बाही म्हणजे उजव्या साईडला आणि डाव्या साईडला समान आपली तयार झालेली आहे. जे मार्किंग जी केलेली आहे ते समोरासमोर येणं गरजेचं आहे. ठीक आहे, इथे बघू शकता आपला फायनली आपला झालेला आहे 5 इंचाची अर्धा इंच आपला मुंड्याला अटॅच होणार आहे. दोन्ही पण आपली स्टिचिंग करून झाली की आपलं पहिलं काम असतं की हे पूर्ण प्रॉपरली बघून घ्यायचं. तर असेच आपल्या व्हिडिओ अपलोडेड होणार आहे, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.